अपने ख्यालात का इजहार.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. मैं अपने आप को खुशनसीब समझता हूँ.
वालेकुम अस्सलाम.
आता मी मराठीत बोलू, हां, चालेल ना? मराठी कळते का?
हो.
हां, सगळ्याला कळते? हां, आपल्या संस्थेचे सर्वासर्वी, ठीक आहे ना, जयद साहेब आणि सर्व शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मित्र, आजचा दिवस जो आहे हा मराठी दिवस म्हणून साजरा केला जातो. सगळ्यांना मराठी समजते? हा, समजते का?
हो हो.
मराठी ही आपली महाराष्ट्राची जी भाषा आहे, ही मरा मराठी आपली भाषा आहे. हिंदी ही राष्ट्रभाषा आहे. म्हणून आपल्याला महाराष्ट्रामध्ये राहिल्यानंतर मराठी येणं फार गरजेचं आहे, कारण सर्व व्यवहार आपले मराठीतनं होतात. कशातनं होतात? मराठीतनं होतात. आणि म्हणून आपल्याला मराठी भाषा येणं फार गरजेचं आहे. आपण पहा, वातावरणात जातो, बाजारात जातो, इथं लोक मराठी बोलतात आणि मग आपल्याला ज्ञान असून देखील, आपली बुद्धिमत्ता जास्त असून देखील काही गोष्टी आपल्याला समजत नाहीत. म्हणून आपल्याला मराठी येणं गरजेचं आहे. आज आपण मराठी दिवस साजरा केला, सगळेजण येऊन मराठीविषयी आपल्या भावना व्यक्त केल्या. काही मुलांनी चांगलं या ठिकाणी मराठीची आपली अभिव्यक्ती व्यक्त केली. खरं तर तुम्ही येऊन इथं उभा राहिले हेच मोठं तुमच्यासाठी, सगळ्यात मोठं असं तुमच्या भविष्यासाठी की तुम्ही इथे येऊन बोलता हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. काय बोलता हे नंतरचा भाग आहे. म्हणून सर्वांनी पुढं येऊन बोलण्यासाठी काय करायचे, आपल्याला एक मजबूत बनवून इथं समोर तुम्ही यायचंय आणि आपली अभिव्यक्ती व्यक्त करायची. आता तुम्ही प्राण्यांना ओळखता ना? हा, आपल्याजवळ असणारे प्राण्यांची ओळख आपल्याला आहे ना, आहे का नाही? आपण कुत्रा पाहिला? कुत्रा आहे माहिती सगळ्याला? हा, कुत्रा माहिती आहे का? हा, नो, येस, हा नाही. हा, आज मराठी दिवस आहे, येस नो नाही. आता काय आज हा आणि नाही, हा माहिती आहे. कुत्रा कसा करतो? कुत्र्याचा आवाज काढा बरं. नाही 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 निघला, नाही निघला. भांडणं करा, भांडणं. कुत्री कशी भांडणे करतात, करा बरं, करा करा. अरे नाही आवाज येईल. हा कसं? हा हा नाही नाही नाही. गल्लीत असे कुत्रे आहे का नाही? हा, आपल्याला तुमच्या जवळच्या प्राण्यांचे आवाज माहिती आहेत, आहे का नाही? वाघ कसा करतो? वाघ, वाघाचा आवाज माहिती आहे. सगळ्या प्राण्यांचे आवाज हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. म्हणून काय करायचे? चिमण्यांचा आवाज, कावळ्या, माझा दे रे भाऊ माझा खाऊ, चिमणीची चिवचिव, चिमणीची चिवचिव, दे रे भाऊ माझा खाऊ, दे रे भाऊ. मांजराची, कुत्र्याची, दे रे भाऊ. पोपटाची, कोंबड्याची, दे रे भाऊ. कबुतराची, कबुतराची, कोकिळाची, दे रे भाऊ. आता तुमचा खाऊ यांना मागा, ठीक आहे नाही? हा, आता तुम्हाला खाऊ, ठीक आहे. आता या सुंदर या कार्यक्रमासाठी आहे की नाही, आता आपण पाहिलं ना याच्यामध्ये चिमणीची कसे आवाज आहे आणि आपला आवाज कसा आहे? आपला आवाज आहे की नाही? आपल्याला घरी काय पाहिजे तर मग आपण आपल्या वेगवेगळ्या आवाजात काय करतो? राग आल्यावर कसं बोलतो आपण घरी? बोलता का तुम्ही राग आला? हसता दाखवा बरं, हसा ना. हा, आवाज आहे ना तुमचा. हा, कसं हसता? हसा. हा, हसा. ए, हसत नाही तुम्ही. हा, रडा बरं, कसं रडता? रडा रडा, आवाज काढा. हा, रडा. हा, मारल्यावर कसं रडता तुम्ही? हा, कोण रडून दाखवतं मला चांगलं?
सनाया.
हा, मोठ्याने रडून दाखवता?
सर करो कर.
हे आपले खेळ असतात, हसा, रडा आणि खेळा, ठीक आहे नाही? आनंद आणि दुःख हे दोन्ही गोष्टी आपल्यामध्ये असतील म्हणून मानव हा काय करतो? जगतो. नुसतं सुख असेल तर आणि दुःख असेल तर मानव जगत नाही. मराठी भाषा ही आपल्याला कळली पाहिजे. फळांची नावं, फुलांची नावं हे सगळे माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
याला काय म्हणतात मराठीतनं?
पुस्तक.
आ, पुस्तक, ठीक आहे नाही? पुस्तकामध्ये आणि याला काय म्हणतात? पेनाने काय करतो आपण? काय म्हणतात? मी हात लावला याला, बघा बरं चेक करून, चेक करा सगळे आहे का? आहे ना? Very good, very good. मग इथं काय, याला काय म्हणायचं? काय म्हणतात? कपाळ. काय म्हणतात? काय हे?
सपाट.
कपाळावर काय लिहिलं म्हणतात ना, कपाळावर काय लिहिलंय, ठीक आहे नाही? हा, हे काय आहे? याला काय?